चार ऑगस्ट रोजी अमावस्या आली आहे तिलाच दीप अमावस्या किंवा दिव्यांची आवस असे देखील म्हणतात या अमावस्याचं खूप महत्व असतं या दिवशी घरात देवघरातील सर्व स्वच्छ उजळून घेतलेले दिवे संध्याकाळी पाटावर मांडून रांगोळी काढून त्यांची यथासांग पूजा केली जाते या पूजेला कणकेच्या दिव्यांचाही नैवेद्य दाखवला जातो तसं करणं या परंपरेचा एक भाग आहे परंतु अनेकांना प्रश्न पडतो की हा दिवा दीपपूजेसाठी असतो की पितरांच्या पूजेसाठी या वास्तुशास्त्रात काय आहे चला जाणून घेऊया बघा या दिवशी दिव्यांना खूप महत्वाचं दानधर्म ही केला जातो प्रत्येक अमावसेचं वेगवेगळं वैशिष्ट्य आहे त्याचप्रमाणे अशा या दिवशी दिव्यांचं महत्त्व आहे या श्रावणाच्या स्वागताची जणू तयारी आपण करतो अशा उत्सव प्रसंगी कणकेचा किंवा ज्वारीच्या अं पिठाचा दिवा करून तो दक्षिण दिशेला लावायचा लावला जातो व दोन्ही हेतू त्यातून साध्य होतात या दिव्यांची पूजा करून तो दक्षिण दिशेला ठेवल्यामुळे या दिशेने यमसदनी जाणाऱ्या प्रकाशाची वाट दर्शवली जाते मुंगीच्या रूपाने दिव्यापाशी गोळा होणारे जीव ते कण खाऊन तृप्त होतात हे अप्रत्यक्ष अन्नदानाचा पुण्यच आहे हा दिवा गुळाच्या पाण्यात बनवल्याने इतका चविष्ट होतो कि नैवेद्य म्हणून तो जिवताना पानात वाढला जातो मनुष्यावर एका सनवारे एका लक्षात राहणार नाही परंतु बघा कणकेचा दिवे ही या सणाची पटवून दिले जाते बघा या परंपरेची आठवण करून देत राहतात सर्वसामान्य घरातील लोकही या पदार्थाचा आस्वाद घेऊ शकतात या कणकेच्या दिव्यामध्ये साजूक तूप घालून खाल्लं की तो आणखीनच चविष्ट लागतो हे दिवे आपल्याला एवढे आवडतात की ते खाऊनच आपले पित्र आणि सूक्ष्मजीव सुद्धा तृप्त होतात यासाठी तुम्ही सुद्धा हे दिवे असाल तर त्याची कृती मी सांगेलच बघा पाणी घ्यायचं चा, त्याच्यामध्ये गुळ विरगुळून त्यामध्ये एक वाटी गव्हाचं पीठ घालायचं अर्थात चिमुडभर मीठ आणि दोन चमचे तूप घालून कणिक चांगली भिजवायची गुळाचे पाणी हळूहळू घालून कणिक चांगली तिंबून घ्यावी आणि त्यानंतर गोळे करून घ्यायचे मग आकार आकार देऊन त्या गोळ्यांना आकार द्यायचा आणि आणि एका तुपाचा हात लावून त्यात हे दिवे ठेवावेत मोठ्या पातेल्यात पाणी उकळायला ठेवावं आणि त्यावरील ही चाणी अलगट ठेवावी वरती ताट झाकण म्हणून ठेवावं दिवे इडली पात्रातही तुम्ही शिजवून घेऊ शकता आणि किंवा कुकर मध्ये एक शिट्टी काढून घ्यायची वीस मिनिटात हे दिवे शिजून तयार होतात मग गॅस बंद करून थोडे थंड होऊन त्यात तूप घालून साजू दिवे तुम्ही लावू शकता त्या दिव्यांना या कणकेच्या दिव्यांनी तर ओवळायचंच आहे पण त्याचबरोबर या दिव्यांनी तुम्ही घरातल्या छोट्या मोठ्या मुलांनाही ओवळू शकता त्यातलंच एक विवाह तुम्ही इतरांसाठी दक्षिण दिशेला नेऊन ठेवू शकता अशा प्रकारे तुम्ही ही पित्रांसाठीही हा दिवा लावू शकता तर दक्षिण दिशेला पित्रांची दिशा मानलं जातं त्यामुळे तुम्ही कणकेचा दिवा हा जो बनवला आहे तो अवश्य दक्षिण दिशेला त्याची ज्योत करून ठेवा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा